ती गाडी तिकडनं आले ना तुम्ही समजा रस्ता आणून जाईल. मग सर समजायला हे आता आपण बघताय, हे बघा, हे जर नसतं ना या त्या बाजूचा चाक आहे ना हे गळून पडलाय आणि ह्या बाजूचा चाक आहे ना ह्या मातीत घुसालाय. आणि ही गाडी तो ड्रायव्हरला खरं तर ड्रायव्हरचा सत्कार करायला पाहिजे. का सत्कार करायला पाहिजे ड्रायव्हरचा? का त्याने पंधरा लोकांना जीवदान दिले काका, पंधरा लोकांना जीवदान दिले. त्याने गाडी इकडे पुढे गेली असती, घर राहत नव्हतं, पुढे गेली असती ते हापची लोक पाणी भरत होती, ती सात चार पाच लोक ती हापचीने सपाट होत होती.
हे घर राहत नव्हतं इकडलं.
म्हणजे पहिला प्रथम मी या ड्रायव्हरचा सत्कार करणार आहे. कोण ड्रायव्हर आहे त्याला इथे बोलून घ्या. खरं तर त्याला धन्यवाद देतो.
आपला रिंगडे गोत्र्याचा रिंगडे
आणि मी परत एकदा सांगतो की आदिवासी भागामध्ये ह्या अशा प- रडे सर रडे जीवन रडे अत्यंत हुशार ड्रायव्हर आहे, जुना ड्रायव्हर आहे.
रडे आपलं रडे रडे आपला गुजरेचा. हा.
त्याच्या हुशारीमुळं खरं तर ही गाडीतली पंधरा माणसांना जीवदान भेटलाय. आणि हापशीवर जी पाणी भरत होती त्या हापशी का बघा तुम्ही कॅमेरा मारा काका. आता सुद्धा ती एक बाई, एक लहान मुले, आता सकाळची वेळ होती, सकाळी किती वाजता घडले?
अकरा वाजता ना.
साडेबारा वाजता. तर ते बाजारचा दिवस आहे, रविवारी बाजारासाठी लोक वरून खाली येतात. आणि मग अशा प्रकारचा जर हा गलथान कारभार या खरं तर एस टी महामंडळाचा जर असेल तर याचा मी डायरेक्ट निषेध करतो. आणि या अधिकाऱ्यांनी इथून पुढच्या भविष्य काळामध्ये काका कुठल्याही प्रकारची गाडीचा ब्रेक तपासल्याशिवाय, गाडी तपासल्याशिवाय वर मावळात पाठवून या नवीन गाड्यामध्ये आम्हाला गाडी पाहिजे, नाहीतर आम्ही मात्र रस्ता रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा जाहीर माझा विचार आहे.
जाऊ दे ना गाडी बाकी काय लागतं मग तुम्ही तुम्ही ड्रायव्हर का साईडला घ्या ना गाडी एका बाजूला जाऊ दे ना या गाड्या.
रस्त्याच्या बाबतीमध्ये मागं संदीप भाऊंनी काकांनी बातमी केली, त्या ठेकेदाराने इतका चुकीचं काम केलं पार्वताबाई का तो रस्ता त्यांनी रस्ता एका बाजूला आणि मोरे एका बाजूला, समजायला ही एस टी जर डोंगरामध्येच कुठे बाजूला गेली असती तर ही लोक दिसली पण नसती, डेड बॉडी आपल्या हातात नसती आली. अशा प्रकारचा हा गलथान कारभार झालेला आहे.
एकही नव्हता, वाचा नव्हता.
राहिला असता का माणूस?
मी मग हे व्हॉट्सअप तुम्हाला पाठवतो साहेब.
थांबा थांबा गाडी.